अंबाजोगाई शहर तसेच तमाम जनतेस कळवण्यात आम्हाला अत्यानंद होत आहे की माननीय नामदार समीर गुलाम नबी काझी यांची महाराष्ट्र राज्य वक्फ महामंडळाच्या अध्यक्षपदी राज्यमंत्री दर्जा तथा महाराष्ट्र राज्य हज कमिटीच्या सदस्यपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा अंबेजोगाई येथे बुधवार दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता आयोजित केला आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रोटरियन ओमप्रकाश मोतीपोळे, PDG district 3132, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री इंजिनियर प्रमोदजी खैरनार पाटील, अध्यक्ष क्रेडाई महाराष्ट्र, माननीय श्री हाजी नसीर अहमद खलिफा, सचिव बागवान एज्युकेशन सोसायटी महाराष्ट्र, माननीय श्री मोहम्मद शफी गुलाम नबी काझी, प्रदेशाध्यक्ष काझी सेवा संघ महाराष्ट्र. वरील मान्यवरांच्या उपस्थितीत भव्य नागरी सत्कार समारंभाचे आयोजन केले आहे. सदरील कार्यक्रम अंबेजोगाई नगर परिषदेचे आद्यकवी मुकुंदराज सांस्कृतिक सभागृह येथे होईल. या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आव्हान रोटरी क्लब परिवार, क्रेडाई परिवार, बागवान बिरादरी, पंच कमिटी, काजी सेवा संघ महाराष्ट्र आदींच्या वतीने करण्यात आले आहे. अंबाजोगाई शहरात आज संध्याकाळी अचानक विजेच्या गडगडाटासह पाऊस सुरू झाला. सर्वत्र पावसामुळे हाहाकार उडाला. शहरातील मंगळवारपेठ भागात काही भागात अचानक घाण पाण्याचा प्रवाह सुरू झाला. नालीतील अत्यंत घाण पाणी नागरिकांच्या घरातही घुसले. मंगळवार पेठेतील नागरिकांनी यापूर्वी अनेक वेळा निवडून आलेल्या नगरसेवक व नगराध्यक्षांना अनेक वेळा तक्रारी केल्या, मात्र त्यांचा प्रश्न आजपर्यंत काही सुटला नाही. याचे कारण काय? या संदर्भात नागरिकांच्या म्हणण्यानुसार मंगळवार पेठेतील नाल्यावर सर्वच राजकीय नेत्याच्या खास मर्जीतील व्यक्तीने अतिक्रमण करून दोन मजली घर बांधले आहे. हे घर पाडण्याची सोडा, नाला मोकळा करण्याची नगर परिषद प्रशासन अथवा राजकीय नेत्यामध्ये कोणी हिंमत आजपर्यंत केली नसल्याचे समजते. आज थोडा पाऊस आला तर मंगळवार पेठेतील नागरिकांची ही अवस्था झाली. भविष्यात यापेक्षा मोठा पाऊस आला तर त्या नागरिकांच्या घरात पाणी घुसले तर जबाबदार कोण, असाही नागरिक सवाल करत आहेत. मंगळवार पेठेत राहणारी सर्व गोरगरीब नागरिक असून नाल्यावर अतिक्रमण करणारा धनदांडगा असल्याने कोणीही स्पष्ट भूमिका घ्यायला तयार नाही. नगर परिषद प्रशासन भूमिका घेईल का, असाही सवाल.